नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय कशा पद्धतीने या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता kalpanik vetanvadh shasan nirnay GR काय आहे. कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग मार्फत दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 28/6/2023 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्ती झालेल्या अथवा होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या दिनांक 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना वित्त विभागाने निर्गमित केलेल्या आहेत. सदर सूचना ह्या इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत चालवण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विभाजन प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी प्रकारच्या आश्रमशाळा तसेच विद्यानिकेतन, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींकरिता असणाऱ्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील बहुजन कल्याण विभाग अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विभाजन प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा विद्यानिकेतन, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींकरिता असणाऱ्या निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लगतच्या दिनांक 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्तीबाबत या सेवानिवृत्ती एकूणच करण्याबाबत विभागाच्या निश्चित करण्याबाबत विभागाच्या संबंधित क्षेत्रीय कार्यालयाने संदर्भाधीन परिपत्रकातील सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक असणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबतचा हा GR दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. बघा काय आहे प्रस्तावना थोडक्यात या ठिकाणी पाहूया. शासन परिपत्रक संदर्भ क्रमांक 2 अन्वये दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्ती झालेल्या किंवा होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना हे वित्त विभागाने निर्गमित केल्या आहेत. सदर सूचना इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत चालवण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विभाजन प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन व तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन परिपत्रक काय आहे? संदर्भाधीन शासन परिपत्रकान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विभाजन प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यास शासन मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्ती झालेल्या किंवा होणाऱ्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विभाजन प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत विभागाच्या या संबंधित क्षेत्रीय कार्यालयांनी संदर्भाधीन परिपत्रकातील सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदरहून शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्यांचा संकेतांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सदर शासन निर्णय हे डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, उपसचिव महाराष्ट्र शासन कैलास साळुंके. बघा, एकूणच अशा पद्धतीने दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबतचा हा महत्त्वाचा असा जो GR आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित दिनांक 27/9/2024 रोजी या ठिकाणी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.